जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर F M C. Parner F M सीमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर एफ एम सी लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
बारा, साडेबारा रुपये, साडेबारा रुपये, साडेबाराशे, पावणे तेराशे, पावणे तेराशे, पावणे तेराशे, पावणे तेराशे, पावणे तेराशे रुपये. साडे अकरा, पावणे बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, चौदा रुपये, सव्वा चौदा, बारा, बारा, साडेबारा रुपये, साडेबारा रुपये माल आहे, साडेबाराशे, बारा पन्नास, पावणे तेरा, तेराशे रुपये, एक किलो तेराशे रुपये, एक दोन तेराशे रुपये, तेरा, पावणे बारा, बारा रुपये, बारा रुपये, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, पावणे तेराशे, तुका बाई पर्या पाय खाली येणे नको आपण नको. पावणे तेराशे, पावणे तेराशे, पावणे तेराशे, पावणे तेराशे, पावणे तेराशे, बाहेर ये. पावणे तेराशे करू का? तेराशे, बाराशे, बाराशे रुपये. ए अरे गिऱ्हाईक कोणता का?
माल भारी करो.
त्याला काय आपल्याला द्यायला दे, घेईन त्याला द्यायचे आपल्याला. बाराशे, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, तेराशे रुपये, सव्वा चौदा, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदा रुपयाला किलो, साडे चौदा, साडे चौदा रुपये किती, साडे चौदा रुपये, तेरा, चौदा रुपये, माले माल चौदा, चौदाशे रुपये, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधराशे रुपये. असा माल बघायला भेटणार नाही. साडे पंधराशे रुपये, एकतीस रुपयाला वन किलो. बाराशे रुपये, बाराशे, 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 तेरा, तीन ठिकाणी तेरा रुपये, सव्वा तेरा, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, तीस रुपयाला दोन किलो, तीसला दोन किलो, तीसला पंचवीस, पन्नास, पंधरा, पन्नास, एकतीस रुपयाला दोन किलो.